नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सोळावा वित्त आयोगावरती महत्त्वाचे प्रश्न आणि सोळाव्या वित्त आयोगाची माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. सोळावा वित्त आयोग दोन हजार चोवीस. बघा, याच्यापूर्वी पहिला वित्त आयोग कधी स्थापन झाला तर एकोणीसशे बावन्न मध्ये पहिला वित्त आयोग स्थापन झाला. तत्कालीन कायदामंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी के सी नियोगी यांच्या अध्यक्षतेखाली असमानता कमी करण्याच्या उद्देशाने हा पहिला वित्त आयोग जो आहे तो पहिला वित्त आयोग स्थापन केला होता. ठीक आहे, तर कशासाठी कमी स्थापन केला होता? असमानता कमी करण्याच्या उद्देशाने हा वित्त आयोग जो आहे पहिला वित्त आयोग स्थापन केलेला होता. आता वित्त आयोगाची रचना कशी असते ते आपण पाहून घेऊया. बघा, वित्त आयोगाची रचना जी असते ते एक अध्यक्ष असतो आणि चार सदस्य असतात. आणि अध्यक्ष कोणा कोण नियुक्त करतं तर राष्ट्रपती नियुक्त करतात. राष्ट्रपती अध्यक्षही नियुक्त करतात आणि चार सदस्य सुद्धा नियुक्त करतात. सर्व सदस्यांचा कार्यकाल जो आहे राष्ट्रपतींनी काढलेल्या आदेशानुसारच असतो. सर्व सदस्यांचा कार्यकाल जो असतो तो राष्ट्रपतींनी काढलेल्या आदेशानुसारच असतो. आता इतर सदस्य जे आहेत त्यांच्यासाठी पात्रता कोणची आहे ते बघा, म्हणजे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असायला पाहिजेत, भारत सरकारचे लेखा आणि वित्त यांचे विशेष ज्ञान असलेली व्यक्ती ती असली पाहिजे, प्रशासन वित्त क्षेत्राचा अनुभव असणारी व्यक्ती असली पाहिजे, अर्थशास्त्राच्या क्षेत्रातील विशेष ज्ञान असणारी ती व्यक्ती असली पाहिजे. असे हे चार सदस्य जे असतात ते वित्त आयोगामध्ये असतात आणि एक अध्यक्ष असतात आणि राष्ट्रपती जे आहे त्याची नियुक्ती करतात अध्यक्ष आणि चार सदस्यांची. तर अशी वित्त आयोगाची रचना असते. आता पुढचं बघूया पंधराव्या वित्त आयोगाची रचना कशी होते, कारण याच्यावरही प्रश्न येऊ शकतो. पंधराव्या वित्त आयोग बघा, तर याचे अध्यक्ष होते नंदकिशोर सिंग, ओके, आणि चार सदस्य होते त्यामध्ये अजय नारायण झा, डॉक्टर अनुप सिंग, डॉक्टर अशोक लाहिरी आणि डॉक्टर रमेश चंद्र हे चार सदस्य होते पंधराव्या वित्त आयोगामध्ये. आणि सचिव कोण होते पंधराव्या वित्त आयोगाचे? अरविंद मेहता हे पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव होते. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने सोळाव्या वित्त आयोगाची रचना आपण बघून घेऊया की कशा पद्धतीने रचना याची झालेली आहे. तर याचे अध्यक्ष आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया, हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. यासोबत चार सदस्य आहेत. एक मनोज पांडा यांची नुकतीच सदस्य म्हणून नियुक्ती झालेली आहे. कोणाच्या जागी? निरंजन राजा राजाध्यक्ष यांच्या जागी मनोज पांडा यांची सदस्य म्हणून निवड निवड झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरे सदस्य आहेत आर अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज आणि चौथे आहेत सौम्य क्रांती घोष. हे चार सदस्य सोळाव्या वित्त आयोगामध्ये आहेत. आणि सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव कोण आहेत? ऋत्विक रंजन पांडे हे सोळाव्या वित्त आयोगाचे कोण आहेत? सचिव आहेत. हे ध्यानात ठेवा, सचिव कोण आहेत, अध्यक्ष कोण आहे आणि सदस्यपदी कोणाची निवड कोणाच्या जागी झालेली आहे. ठीक आहे, तर आता आपण बघूया ह्याच्या संदर्भातले प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न कोणते आहेत ते. भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमांतर्गत वित्त आयोगाची तरतूद आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कलम दोनशे ऐंशी अंतर्गत वित्त आयोगाची तरतूद आहे. आता वित्त आयोगाच्या संदर्भामध्ये दोन कलमे आहेत, एक दोनशे ऐंशी आणि दुसरा आहे दोनशे एक्क्याऐंशी. असे हे वित्त आयोगाच्या संदर्भामध्ये दोन कलमे भारतीय राज्यघटनेमध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, वित्त आयोगाची स्थापना किती वर्षांनी केली जाते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दर पाच वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना केली जाते. पुढचा प्रश्न, पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. एकोणीसशे बावन्न मध्ये पहिला वित्त आयोग जो आहे तो स्थापन करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नंदकिशोर सिंग हे पंधराव्या वित्त आयोगाचे कोण होते? अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पाच वर्ष, दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस पर्यंत या सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना कोण करतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करतात. कोण करतात? राष्ट्रपती. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कुणाची निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऋत्विक रंजन पांडे यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी निवड झालेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोग ही एक डॅश संस्था आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ही एक घटनात्मक संस्था आहे. ही एक घटनात्मक संस्था आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची रचना कशी असते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक अध्यक्ष आणि चार सदस्य अशी वित्त आयोगाची रचना असते. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना कधी झाली? तर याचं योग्य उत्तर आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये याची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वाय व्ही रेड्डी हे चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, पहिला वित्त आयोग कधी स्थापन करण्यात आला होता? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे बावन्न मध्ये पहिला वित्त आयोग जो आहे तो स्थापन करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाचा अहवाल संसदेत कोण मांडतं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपती हे वित्त आयोगाचा अहवाल जो आहे तो संसदेमध्ये मांडतात.
पुढचा प्रश्न, वित्त आयोग वित्त आयोग अहवाल कोणाला सादर करतो? म्हणजे वित्त आयोग जो असतो तो अहवाल कोणाला सादर करतो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपतींना वित्त आयोग अहवाल सादर करतो. पुढचा प्रश्न, वित्त आयोग का स्थापन केला जातो? तर केंद्र आणि राज्य सरकार यांच्यामधील काही महसूल संसाधनाचे वाटप करण्याच्या उद्देशाने या आयोगाची स्थापना केली जाते. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न आहे बघा, शेवटचा प्रश्न, पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव कोण होते? तर याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, पंधराव्या वित्त आयोगाचे सचिव कोण होते. ठीक आहे, हे सोळावा वित्त आयोग आणि इथं बघू शकता पहिला वित्त आयोग पासून ते सोळाव्या वित्त आयोगापर्यंत त्याचे स्थापना वर्ष, त्याचे अध्यक्ष आणि कालावधी हे तुम्ही याच्यामधून समजून घेऊ शकता. पहिला वित्त आयोग बघा, स्थापना एकोणीसशे एक्कावन्न साली झाली, अध्यक्ष होते के सी नियोगी आणि कालावधी एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्न पर्यंत. आणि सोळावा वित्त आयोग दोन हजार तेवीस मध्ये स्थापना झाली, अरविंद पन पनगारिया हे अध्यक्ष आहेत आणि कालावधी आहे दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस पर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने वित्त आयोगाची माहिती जी आहे, वित्त आयोगावर प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.